नमस्कार, हवामान अंदाजच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील पावसाची सध्याची स्थिती काय आहे व पुढे कोणत्या भागात पाऊस होणार आहे, सविस्तर अपडेट घेऊन आलेलो आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की रोजची रोज हवामानाची अपडेट याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर पाहायला गेलं तर पावसाचा जोर चांगल्या प्रमाणात आज वाढणार आहे. त्यातली त्यात जालना, जिंतूर, लोणार, पैठण या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. अहिल्यादेवीनगर, जामखेड, बीड, केज, परळी, माजलगाव, परभणी, नांदेड, अहमदपूर, लातूर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल, तर काही भाग पाऊस सोडू देखील शकतो असा अंदाज सध्या स्थितीला आहे. चांगला पाऊस बरसण्याची देखील काही ठिकाणी शक्यता आहे. बार्शी, पंढरपूर, इंदापूर, सोलापूर मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. त्यातली त्यात पंढरपूर या ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहणार आहे. सातारा, चिपळूण या भागात पाऊस राहील, मात्र चिपळूण, रत्नागिरी, राजापूर मुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, वडूज, सातारा, जेजुरी, पुणे, दौंड, बारामतीपर्यंत हलक्या मध्यम पावसाचं वातावरण आहे. करमाळा, इंदापूर, जामखेडपर्यंत ही स्थिती आहे. अहिल्यादेवीनगर, श्रीरामपूर, इगतपुरी, नाशिक, विजयपूर, मनमाडा, चाळीसगाव, धुळे, पारोळा, जळगाव, साक्री या भागामध्ये काल पावसाने उघडीप दिलेली होती, मात्र आज भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राहील. सर्व दूर होणार नाही असा अंदाज आहे सध्या तरी. तसेच अकोला, अमरावतीच्या भागात देखील ही शक्यता आहे. मात्र अमरावतीच्या पूर्वेकडील भागात, नागपूरच्या भागात मुसळधार पाऊस आज पाहायला मिळू शकतो. तसेच चंद्रपूरच्या देखील काही भागात आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळेल. नांदेड, यवतमाळचा काही भाग असेल या ठिकाणी हलक्या सरी पावसाच्या पाहायला मिळतील. लातूर या ठिकाणी तीव्रता देखील पावसाची चांगली राहील. केज, बीडपर्यंत पावसाचं वातावरण चांगलं राहणार आहे. तसेच परभणी, नांदेडचा बराच भाग पाऊस घेऊन टाकेल. जालना, छत्रपती संभाजीनगर हलका पाऊस राहील. तसेच इकडे यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदियाचा भाग असेल या भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. भंडाऱ्याच्या भागात आज मुसळधार सरींची शक्यता आहे, परंतु या सरी भाग बदलत राहतील असा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. तुमच्या तालुक्याचे व तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता त्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून नक्की सांगा. त्या जिल्ह्याबाबत आपण सविस्तर अपडेट देऊया. तुमच्याकडे पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. आता सविस्तर पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रात हलका मध्यम पाऊस, विदर्भात तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस, मराठवाड्यात जोरदार पाऊस मोजक्या ठिकाणी, तसेच राहिलेला कोकणाचा भाग जोरदार ते अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळू शकतो. धन्यवाद.